थांबा हो. काय बडबड बडबड करताय? तीन तीन बायका कोण सांभाळणार या? ही केली लग्नाची, ही मधली ही लग्नाची. कंजुटे गेलो ती ही पाठीस आली, दुसरी पाठीकडे आली. तर म्हटलं चालायचं, ही आता म्हातारी होत आहे तिचे काय ते. अहो ती झाली त्यानंतर ह्या जुन्या मला म्हणते, हो मी तुमच्या संगत येणार, कशाला येणार? तर ती काय म्हणाली, ही काय म्हणते, अहो ही माझी शाळेतली मैत्रीण आणि ही म्हणते ही माझी शाळेतली मैत्रीण. ह्या दोघी जणी शाळेतल्या मैत्रीण म्हटल्यानंतर तिसरीला ती म्हणते, मग काय करणार, मी काय करू? पण आता मला सांगा, या कुठे न मी कुठे? माझी पुढे गेली, माझी पुढे गेली, ह्या मागे राहणार आहे, त्याचं काय? हा?
नाव सांगते तुमचं.
नाव सांगणार प- प- परत सांगा ना, सांगाल की नाही? हो म्हणायचा, हा म्हणणार. पण तेव्हा ते काय म्हणतात शॉर्टकट मध्ये मला सांगतो काय म्हणतात, हा मला काय म्हणतात ते सांगतो. मोठं मोठं डोळे तुमचं को मोठं मोठं डोळं तुझं कोल्याचं झालं, मोठं मोठं डोळं तुझं कोल्याचं झालं, की माझ्या डोळ्यातली मासली गावायची ना, ए माझ्या डोळ्यातली मासली गावायची नाही रे. अरे माझ्या डोळ्यातली मासली गावायची नाही रे, माझ्या डोळ्यातली मासली गावायची नाही रे. काय म्हणाली? काय म्हणत आहे? तुमचं मोठं मोठं डोलं आहे, तुम्ही मोठं मोठं आहे, पण आमचं काय आहे ना ते तुम्हाला गावायचं नाही अशी म्हणायला लागली. मग नंतर मग काय म्हणाले ते आणखी सांगतो तुम्हाला. एवढी शिकारीची हाव, शिकारीची हाव तुम्ही आली माझी धाव, शिकारीची हाव तुला आली माझी धाव, आणि रानातली शाळी तुला लावायची नाही रे, रानातली शाळी तुला लावायची नाही रे, रानातली शाळी तुला लावायची नाही रे. शाबास! हे, रानातली शाळी तुला लावायची नाही रे, रानातली शाळी तुला लावायची नाही रे. आता काय म्हणणार? बरोबर आहे, रानातली शाळी तुला लावायची नाही. आणखी काय म्हणतात तुम्हाला सांगतो. कसा आहे, जुना आहे ना, तर मग एवढी मोठी ऐट माझ्या बापाला भेट, एवढी मोठी ऐट माझ्या बापाला भेट, आणि लग्न झालंय शिवाय बोलायची नाही रे, लग्न झालंय शिवाय बोलायची नाही रे. शाबास. बोल.
लग्न झाल्याशिवाय बोलायची नाही. झालं झालं झाल्याच्या नंतर मी त्यांना काय म्हटलं, त्यांना काय म्हणजे असं आता ही माझी लग्नाची आहे, पण ह्या आता राहायला पाहिजे ना, मग त्यांना काहीतरी देऊ देऊ करूया. हा कन घे ग गदा, खन घे ग गदा, कन घे ग गदा, खन घे ग गदा, कन बा कन बहिणीला नेऊन दे रे, कन नको मला दी. शाबास. कन बहिणीला नेऊन देणार, कन नको मला दी दी. साडी घे ग गदा, साडी घे ग गदा, साडी घे ग गदा, साडी घे ग गदा, माझ्या बायकोला दुसऱ्या दिल्या नको मला, माझ्या बायकोला नको मला, साडी बायकोला नेऊन गेला, साडी नको मला. साडी बायकोला नाही म्हणजे ती जुन्यातली बायको, माझी जुन्यातली बायको ती घरात आहे ती, ह्या आता आताची आहे त्या. आता मी त्यांना काय म्हटलं, जामते साडी नको, चोली नको, पैसे तरी देऊन बघूया. पैसा घे ग गदा, पैसा घे ग गदा, पैसा घे ग गदा, पैसा घे ग गदा, पैसा मातीत पुरून ठेवला रे, नको मला दी. त्याच्यात आहे ना, ह्याच्यात ही एवढी बोलणारी आहे फक्त ही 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 जी आहे ना, ही लय अवदान दिसते एकदम. ती आता तिला पैसा पण नको आहे. मग मी काय म्हटलं, मी पुरे पुरे संग तुझी जोडली ग, तुझ्या नादा न खोड माझी मोडली. पुरे पुरे संग तुझी जोडली ग, तुझ्या नादा न खोड माझी मोडली. पोरा बालांच्या नगरी ग, तुझ्या नादान कोड माझी मोडली, पोरा बाळांची आशा घडी सोडली, तुझ्या नादान खोड माझी मोडली. आता एवढं होऊन झालं ना, आता म्हटलं जाऊन दे, आता ह्या आता ह्या कशा जाकादेवी तिरमुख चंकी तसं मी ह्या तिघी जणी बाहेर ना. मग मी त्यांना म्हणतो काय, चला आता आमच्या गावकऱ्यांकडेच पालखी आहे, पालखी आहे गावकऱ्यांकडे पालखी आहे, तर तिथे जाऊया.
नाही तर चार देवी आहे आहे.
गाव नरल ग गाव नरल समुद्राच्या काठी, गाव नरल ग गाव नरल ग गाव नरळ समुद्राच्या काठी, गाव नरल ग. साई देवांची वटी, साई देवांच्या भेटी चला गाव.